राज्य शासनाने दोन मे दोन हजार बारा पासून अनुदानित प्राथमिक माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळा तसेच अल्पसंख्याक शाळा आहेत त्या शाळांमधल्या शिक्षकांची भरती जी आहे त्यावर बंदी घातली आहे त्यानंतर पुन्हा जून दोन हजार चौदा रोजी तात्पुरती कालावधीमध्ये ती भरती बंदी उठवली पुन्हा अल्पसंख्याक शाळांवरती घातलेली बंदी तेरा जुलै दोन हजार सोळा रोजी उठवण्यात आली पुन्हा चार मे दोन हजार वीस मध्ये पुन्हा ही बंदी घालण्यात आली आणि या सगळ्या बंदीमध्ये अनेक असे पात्र जे डीएड आणि बी एड उमेदवार होते त्यांनी दहा ते बारा वर्षे त्यांचं जे क्वालिफिकेशन होऊन सुद्धा उलटून गेलं आणि त्यामुळे त्यांना कुठेच सध्या आताच्या परिस्थितीवर नोकरी मिळत नाही शिक्षित पेक्षा दुसरं कोणतेही कामधंदा करता येत नाही आणि आमचं जे येथेच कोण आहे कोड मध्ये उल्लेख सुद्धा केला आहे एकोणीसशे एक्क्याऐंशी आपली चार त्यामध्ये असं म्हटलेलं आहे नोकरी द्यायची असेल तर किमान व हे अठरा वर्ष असलं पाहिजे परंतु कमाल मर्यादा किती असली पाहिजे असा कुठे उल्लेख केलेला नाही परंतु शासनाने सात फेब्रुवारी दोन हजार एकोणीस रोजी त्यामध्ये कमाल मर्यादेच्या बाबतीत बट गाठली आणि त्यामुळे जे अनेक जे शिक्षक आहेत त्यांनी आपली पदवी धारण केली आहे आणि या पदवीनंतर त्यांना आजपर्यंत नोकरी मिळाली नाही तर या सगळ्या जी आहे त्या त्यांचा विचार करून त्यांना आपण संधी देणार का असा महत्वाचा प्रश्न आहे त्यावरती शासनाने करावाची कार्यवाही आणि उपाययोजना माननीय सदस्य महोदयांनी हे प्रश्न मांडलेला आहे साधारणपणे जर त्यांच्या पटसंख्येनुसार म्हणून ऑक्टोबर दोन हजार अकरा मध्ये एक विशेष मोहीमद्वारे काही तक्रारी आलेल्या असल्यामुळे त्या त्यांची पटसंख्येची पडताळणीची एक मोहीम राबवण्यात आढळून आल्या आणि मग दोन हजार बारा मध्ये भरतीची बंद त्या ठिकाणी करण्यात आला परंतु त्याच्यानंतर विज्ञान इंग्रजी आणि गणित दोन हजार चौदा मध्ये विशेष भरती मोहीम त्या ठिकाणी राबवण्यात आली आणि दोन हजार सोळा मध्ये भरतीची बंदी त्या ठिकाणी उठवली गेली दोन हजार सतरा पासून Gracias. मध्ये भरतीचा शासन निर्णय त्या ठिकाणी झाला पण भरतीच्या साथीची कमाल वयोमर्यादेचा जो काही प्रश्न आपण या ठिकाणी उपस्थित केलेला आहे तो केवळ प्राथमिक शाळेसाठी असून माध्यमिक शाळांसाठी त्यांच्या नियंत्रणाखाली प्रक्रिया संपन्न होत असते आणि पवित्र पोर्टल कार्यान्वित झाल्याच्या पासून साधारणपणे अठरा हजार आठशे पदांची भरती करण्यात आली त्याच्यामध्ये वयोमर्यादाचा विषय लागू करण्यात आलेला नाही आणि म्हणून तर पदे भरण्याच्या अधिकार त्या भरती आपल्याला करायची आहे त्या संदर्भातले जाहिरात अपलोड करण्याची पण मारून देण्यात आलेली आहे आणि आतापर्यंत साधारणतः दहा हजार नऊशे चाळीस रिक्त जागेची मागणी त्या ठिकाणी करण्यात आलेली आहे